केवळ एक उत्सव नाही, तर
नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहर व तालुक्यात भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा.
स्वतःला
अक्कलकोट शहर व तालुक्यात प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अक्कलकोट शहरातील विविध शासकीय कार्यालये, निमशासकीय कार्यालये, शाळा, महाविद्यालये, खाजगी संस्था आदी ठिकाणी देशाचा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील राजे फत्तेसिंह मैदानावर सकाळी 9:15 वाजता शासकीय ध्वजारोहण प्रांताधिकारी सुमित शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास आमदार सचिन कल्याण शेट्टी, तहसीलदार विनायक मगर, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, BDO Shankar कवितके, मुख्याधिकारी रमाकांत डाके, नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी आदींसह विविध पक्षाचे पदाधिकारी, नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी, शालेय विद्यार्थी, पत्रकार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी श्री शहाजी प्रशाला, कन्या प्रशाला, मंगरुळे हायस्कूल, नगर परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले. तसेच पथनाट्याद्वारे संविधानाची जागृती केली. पंचायत समिती अक्कलकोट कार्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. गटविकास अधिकारी शंकर कवितके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टीसह पंचायत समितीचे माजी सभापती, माजी सदस्य, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी कार्यालय अक्कलकोट शहर कार्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे मंडल अध्यक्ष प्रदीप पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह उपनगराध्यक्ष, नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट नगर परिषद कार्यालयामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी मुख्याधिकारी रमाकांत डाके व अधिकारी, कर्मचारी, नगरसेवक, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट दक्षिण व उत्तर पोलीस ठाण्यात भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. शहरातील महाविद्यालय, शाळा यामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. अक्कलकोट तालुक्यातील शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.